नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी आहे आष्टी पाटोरा जिल्ह्यामध्ये जात आहे नगरकड जात असताना या ठिकाणी म्हणला शेतकऱ्यांसाठी अंदाज द्यावा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे सांगायचं झालं तर एक फेब्रुवारीच्या आत तुम्ही तुमच्या हरभरे ज्यांचा काढायला असेल तर काढून घ्या कारण की राज्यामध्ये दोन फेब्रुवारी तीन आणि चार दरम्यान राज्यात पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर पाहू शकता मी हे आष्टी रोडवर आहे आणि मी जात आहे नगरला जात असताना या ठिकाणा म्हणलं शेतकऱ्याचे हरभरे काढणी चालू आहे म्हणून शेतकऱ्याचे खास करून अंदाज देत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दोन तीन चार फेब्रुवारी दोन तीन चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आता आणखीन आठ दिवसांना पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे मात्र दोन तीन चार फेब्रुवारी राज्यात पावसाची शक्यता आहे म्हणून ज्यांचा हरभरा काढणीस झालेलं त्यानं काढून घ्यावं जनता कांदा काढणी चालू त्यांनी देखील कांदे काढून घेऊ ज्यांचा त्यांनी काढून घेऊ राज्यात दोन फेब्रुवारी तीन आणि चार दरम्यान पावसाची शक्यता आहे म्हणून हा लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा